माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली जळगाव जिल्ह्याचा आढावा. माननीय मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4:30 वाजता दूरचित्रवाणी परिषदेद्वारे राज्यातील सर्व विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांची राज्यस्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत जळगाव जिल्ह्याचा प्रगती अहवाल सादर करण्यात आला असून विविध महत्त्वाच्या प्रशासकीय विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीतील प्रमुख विषय: अतिवृष्टी मदत वाटप, जिल्ह्यातील बाधित क्षेत्रांचा आढावा घेऊन त्वरित मदत वितरण, सत्यापन आणि पुनर्वसन कार्यवाही गतिमान करण्याचे निर्देश देण्यात आले. आचारसंहिता अंमलबजावणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांदरम्यान आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करणे व सर्व प्रशासकीय यंत्रणांमध्ये प्रभावी समन्वय राखण्याच्या सूचना करण्यात आल्या. जिल्हा नियोजन समिती कामांना मंजुरी, प्रलंबित व मंजूर कामांच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक मंजुरी प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्यावर भर देण्यात आलाय. धान्य खरेदी केंद्र, खरीप हंगाम 2025-26 अंतर्गत धान्य व कडधान्य खरेदी केंद्रांची सुरळीत कार्यवाही, पारदर्शक खरेदी प्रक्रिया आणि शेतकऱ्यांना वेळेवर देयक वितरण यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश देण्यात आले. बैठकीस उपस्थित अधिकारी: निवासी उपजिल्हाधिकारी जळगाव, जिल्हा पुरवठा अधिकारी जळगाव, सहाय्यक आयुक्त नगरपालिका प्रशासन जिल्हा जळगाव, जिल्हा विपणन अधिकारी जळगाव, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी जळगाव. यावेळी जिल्हाधिकारी श्री रोहन घुगे यांनी सांगितले की प्रशासनाने शासनाने दिलेल्या सर्व निर्देशांची प्रभावी अंमलबजावणी करून नागरिकांना तात्काळ मदत, पारदर्शक प्रशासन आणि वेळेवर सेवा देणे हेच जिल्हा प्रशासनाचे प्राधान्य आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.